नायलॉन मांजापासून संरक्षणासाठी येवल्यात दुचाकी स्वरांना संरक्षक तारांचे मोफत वाटप येवल्यात संक्रांत उत्सवानिमित्त उडवले जाणारे पतंग हा जगप्रसिद्ध विषय असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजाने पतंग उडवत असतात हा नायलॉन मांजा दुचाकी स्वरांच्या गळ्यात अडकून गंभीर दुखापती झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्ह्याभरात घडल्या आहेत त्यानुसार या दुचाकी स्वारांचे संरक्षण होण्यासाठी एस एस मोबाईल येवला तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांच्या नायलोन माझ्या संरक्षण दारांचे मोफत वाटप तहसीलदार आबा महाजन पोलीस निरीक्षक धीरज महाजन पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक मुख्याधिकारी तुषार आहेर पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र कर्मासे एस एस मोबाईल संचालक सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीत करण्यात आले या प्रसंगी सुमारे दोनशेहून अधिक दुचाकी स्वारांना या तारा बसवून देण्यात आल्या या अनोख्या उपक्रमाचे येवलेकर नागरिकांनी स्वागत केले आहे येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी हे आपल्या गच्चीवर धाब्यावर उभं राहून पतंग उडवत असतात परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत यावर्षी देखील तीन दुर्घटना घडलेल्या गट आहेत असं असताना देखील प्रशासन देखील मान्य जिल्हाधिकारी दे महोदय जलश शर्मा यांनी नायलॉन मांज्यावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच एस एस मोबाईल येथील पत्रकार संघ व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नावलॅन मांजा वापरणं किती घातक घातक असतं त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकते याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते सुदर्शन किल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे पोलिसांमार्फत नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नावलॅन मांजा वापरणाऱ्यांवर विक्री कर करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत परंतु त्यासोबतच जर प्रत्येक नागरिकाने येवलेकरांनी ठरवलं की मी नायनाल मांजा वापरणार नाही जेणेकरून सणांच्या दिवसामध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते असा जर निश्चय केला तर निश्चितच सणांचं महत्त्व देखील वाढेल आणि आपलं पतंग जे प्रेमी आहेत त्यांचा देखील उत्साह वाढेल या निमित्ताने सुदर्शन किल्लार आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी प्रशासनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम इतरही सा, सामाजिक स्वयंसेवी सा, संस्था यांनी राबवावा असे मी नम्र आवाहन करतो जय जय महाराज उत्सव हा नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे काही वर्षापासून कायदान वाजेमुळे या पथक उत्सवाला कुठेतरी दुष्ट लागलेली आहे आमचे मित्र आदरणीय सुदर्शन जी खिल्लारे यांच्या एस एस मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आज मोटरसायकल लायदोन ना, ना मांजापासून बचाव व्हावा म्हणून जे तार वाटप केलेली आहे त्याबद्दल मी सुदर्शन खिल्लारे यांचे मनापासून आभार मानतो व असाच उपक्रम येवल्या शहरातील जे सामाजिक कार्यकर्ते असतील जे सहभागी संस्था असतील त्यांनी राबवा अशी विनंती करतो मोठा विषय झालेला आहे जनजागृती करते आपण आमच्या पत्रकार संघातर्फे करतोय प्रशासन करतोय पोलीस करताय सर्वजण या ठिकाणी जनजागृती करताय मात्र तरी चोरी छोप्या पद्धतीने होत असलेल्या माझ्या विक्रीमुळे अनेकांचे गळे कापले जात आहे ते कापले जाऊ नये यासाठी आमच्या एस एस मोबाईल येवला येवला तालुका मराठी पत्रकार संघ येवला व्यापारी संघ यांच्या वतीनं आपण या, वती या मोफत तारा वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि आज सर्वजण या ठिकाणी मान्य उपस्थित झाले मान्य तहसीलदार महाजन साहेब सीओ साहेब आहिरे साहेब तालुका पी आय मंडलिक साहेब या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांच्या हस्ते